नमस्कार. आता नंदिनी खूपच चिडलेली असते. नंदिनीने चॅलेंज केलेलं असतं, तुम्ही आतापर्यंत सौम्य नंदिनी बघितलीत, पण आता तुम्ही वादळ बघाल, वादळ. वादळ काय असतं ना ते वसुआत्या आणि रम्या तुम्हाला आत्ता समजणार आहे. इकडे मानिनी विक्रमादित्याला सडतोड बोलत असते. ती म्हणत असते, बस झाला, तुमची नाटकं बंद करा. मान्य आहे नंदिनीने तुमच्या बहिणीवरती आरोप केले, पण तुमची बहीणसुद्धा तशीच वागले हे तुम्ही विसरू नका विक्रम. तेव्हा विक्रम बोलतो, हे बघ नंदिनी, उगाच तू माझ्या वाटेला जायचा प्रयत्न करू नकोस. तेव्हा नंदिनी बोलते, नाही जाणार बाबा, बाबा मी तुम्हाला शब्द देते, मी जे काही बोलले ते खरं आहे, याचे पुरावे मी नक्की आणेन आणि नंतरच तुम्हाला तोंड दाखवेन. तोपर्यंत मी तुम्हाला तोंडसुद्धा दाखवणार नाही, कारण वसुआत्या आणि रम्या खोटं बोलतायत हे जेवढं मला माहिती आहे ना तेवढं तुम्हाला माहिती नाही, कारण त्या तुमच्या भावनांशी खेळतायत बाबा. पण लवकरच तुमच्या डोळ्यावर असलेली झापड मी उतरवेन. आणि नंदिनी तिथून तावातावाने निघून जाते. तेवढ्यात काव्या नंदिनीला हाक मारते, ताई, अगं ताई, मला काल तुला एक गोष्ट सांगायची राहिली. ताई खरं सांगू का? अगं काल आनंदा निवासमधल्या एक ताई मला भेटल्या होत्या. अगं त्यांच्या भावाच्या बायकोला मी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय? अगं पण ती मला कशी काय बोलली नाही? तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई तुला आला असेल फोन, पण तू काल खूपच कामामध्ये होतीस ना. त्यावेळेला लगेच नंदिनी बोलते, ठीक आहे, मी जाऊन हॉस्पिटलमध्ये तिला भेटते, तिला काय मदत हवी असेल तर मी करते. त्यावेळेला लगेच काव्या बोलते, मदत मदतीचा विचार करायची गरजच नाही, कारण आम्ही ऑलरेडी मदत केली आहे ताई, आणि जर का त्यांना आणखीन कसली मदत हवी असेल तर मी स्वतः त्यांना माझा नंबर देऊन ठेवला आहे. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काव्या thank you, पण मी भेटून तर येते. तेव्हा लगेच काव्या बोलते, चल आपण दोघीही जाऊया. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, दीपकचा मित्र खूपच घाबरलेला असतो. त्यावेळेला त्याची बहीण त्याच्याजवळ येऊन बोलते, काय रे काय झालं, असा एवढा घाबरला का आहेस तू? तेव्हा लगेच दीपकचा मित्र बोलतो, ताई ताई मला खूप भीती वाटते, असं वाटतं की खूपच मोठं वादळ येईल. तेव्हा लगेच ती ताई बोलते, कशाला घाबरतोस, तुझी ही बहीण आहे ना, तुला काळजी करायची गरज नाही, सगळं काही नीटच होणार, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा मात्र दीपकचा मित्र खूपच खुश होतो. तेवढ्या तिथे नंदिनी आणि काव्य आलेली असतात. त्यावेळेला त्या ताईचं लक्ष नंदिनीवरती जातं आणि ती बोलते, नंदिनी ताई तुम्ही तुम्ही इथे काय करताय? तेव्हा लगेच नंदिनी बोलते, ते सर्व जाऊ देत, आधी तुझी वहिनी कशी आहे ते मला सांग.
तेव्हा लगेच ती ताई बोलते, डिलेवरी अगदी व्यवस्थित झाली, मुलगा झालाय मुलगा. हे ऐकून नंदिनी बोलते, अरे वा, एक नंबर. तेवढ्यात मात्र दीपकचा मित्र वळतो आणि त्याचं लक्ष नंदिनीवर जातं. नंदिनी मात्र त्याला बघताच खूपच घाबरते. तेवढ्यात मात्र दीपकचा मित्र तिथून पळून जाण्याचा प्रयत्न करत असतो. तेवढ्यात नंदिनी बोलते, ए ए एक मिनिट, थांब थांब, तू कुठे चाललास? थांब थांब, मी तर तुला सोडणारच नाही. काव्या त्याला पकड. त्यावेळेला लगेच त्याची बहीण बोलते, ताई ताई काय झालं, तुम्ही असं का बोलताय? अहो भाऊ आहे तो माझा. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, काय खरंच हा तुझा भाऊ आहे? तेव्हा लगेच ती बोलते, हो ताई, हा खरंच माझा भाऊ आहे. तुम्ही असं का बोलताय ताई? तेव्हा लगेच नंदिनी घडलेला सगळा प्रकार त्या ताईला सांगते. तेव्हा मात्र त्या ताईच्या तळपायाच्या मस्तकात जाते आणि हॉस्पिटलमध्ये असलेल्या आपल्या भावाच्या ती सणसणीत कानाखाली खेचते. तिने चांगलंच त्याचं थोबाड फोडलेलं असतं आणि तो बोल ती बोलते, अरे लाख मोलाची माणसं आहे ती, माझ्या नंदिनी ताईचं आयुष्य उद्ध्वस्त करताना लाज कशी नाही वाटली? आई वडिलांचे संस्कार विसरलात का तू? आई वडिलांचे संस्कार एवढ्या लवकर कसा काय विसरू शकतोस तू? खरं सांगायचं तर तुझ्याकडून मला ही अपेक्षाच नव्हती. तेव्हा मात्र तो खूपच चिडचिड करत असतो. तो मोठ्याने बोलतो, हे बघा मला माफ करा, त्या दीपकच्या नादाला लागून मी हे सर्व केलं. तेव्हा लगेच काव्या बोलते, काय बोललास? असं वाटतं चपलेने तोंड फोडावं. अरे त्या दीपकच्या नादाला लागून हे सर्व केलंस, तुला जरासुद्धा जाणीव नव्हती का तू काय करत होतास ते? तेव्हा लगेच तो बोलतो, हे बघा ताई मला माफ करा, मला पैशाची गरज होती म्हणून मी हे सर्व केलं. तेव्हा नंदिनी बोलते, किती पैशाची एवढी गरज होती रे? मी तुला पैसे द्यायला तयार आहे, पण मी सांगेन ते करायचं. तेव्हा लगेच ती ताई बोलते, नंदिनी ताई काय बोलताय तुम्ही? तुम्ही पैसे देणार या कामासाठी? अहो पैशाची गरज काही नाही, तुम्ही फक्त बोला काय करायचं ते, हा न न काही बोलता करेल. तेव्हा लगेच तो बोलतो, हो ताई मी तुम्ही सांगाल ते करेन. ताई तुम्हाला काळजी करायची गरज नाही. खरं सांगू का ताई, मला माझ्या चुकांची जाणीव आहे. तुमच्यासारख्या भल्या माणसांना त्रास दिला की काय होतंय मला माहिती आहे. आज माझी बायको ज्या अवस्थेत तुम्हाला सापडली तुमच्या बहिणीला, तेव्हासुद्धा त्यांच्या मनाचा मोठेपणा की त्यांनी एवढ्या मोठ्या हॉस्पिटलमध्ये आणून तिला ॲडमिट केलं आणि तिच्या डिलेव्हरीचा सगळा खर्च उचलला. खरं सांगू का ताई, तुमच्यासारखी भली माणसं भेटायला सुद्धा नशीब लागतं, नशीब. आणि खरं सांगायचं तर याची जाणीव मला आहे. ताई प्लीज तुम्ही गैरसमज करून घेऊ नका, पण जे काही झालं ते अनावधानाने झालं.
तेव्हा मात्र नंदिनी बोलते, ठीक आहे, आता या सर्व गोष्टींचा विचार करण्यात काहीच अर्थ नाही, पण तू घरी येऊन सगळ्यांसमोर सगळं सांगावं एवढी फक्त माझी इच्छा आहे, तेवढी इच्छा तू पूर्ण कर. आणि तुला हे सर्व त्या वसू आत्यांनीच करायला सांगितलं, हे सर्व तू त्यांना सांग. हे बघ, मी सांगते म्हणून नाही, पण तुला त्याच बाईने करायला सांगितलं होतं की नाही तेवढं सांग. तेव्हा लगेच तो बोलतो, हो ताई, वसुंधरा देशमुख यांनीच मला हे सर्व करायला सांगितलेलं होतं. खरं तर दीपकला मी फक्त मदत केली, बाकी काही नाही. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, खरं सांगू का, मला आज खूप बरं वाटतंय. काव्या बघितलंस, पुरावा भेटलाय आपल्याला. तेव्हा लगेच काव्या बोलते, ताई एवढ्याशा पुराव्याने आपलं काहीही सिद्ध होणार नाही, आपल्याला लवकरात लवकर काहीतरी केलं पाहिजे. कारण का माहिती आहे का? कारण पुरावा नष्ट करणं हे त्या वसुंधराला अगदी सोपं आहे. ती आत्याबाई खूप पोचलेली आहे हा. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, आता ही नंदिनी काय काय करू शकते याची जाणीव तिला नाहीये. आतापर्यंत नंदिनीचा सौम्य स्वभाव बघितला ना, आता वादळ बघेल. नंदिनी कोणकोणत्या थराला जाऊ शकते हे ती बघेल. आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. एकेकाला मी एकेकाची लायकी दाखवणारच, त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तेव्हा मात्र नंदिनीला खूप राग आलेला असतो. त्यावेळेला ती ताई बोलते, नंदिनी ताई तू काळजी करू नकोस, सगळं काही व्यवस्थितच होणार, तुला काळजी करायची गरजच नाही ताई. माझ्या भावानी जी माती खाल्ली आहे ना ती तो स्वतः आता सुधारणार. आणि हे बघ, आता जर का काही माती खाण्याचा प्रयत्न केलास ना तर बघ तुझी अवस्था काय करेल. तुझ्यामुळे माझ्या नंदिनी ताईला त्रास होता कामा नये. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर दीपकचा मित्र नंदिनी काव्यासोबत घरात जाऊन वसुंधरा आत्या विरोधात साक्ष देईल का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.